Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. सध्या महाराष्ट्रामध्ये एकच प्रश्न विचारला जातो आणि तो म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार? eknath shinde मुख्यमंत्री होतील की devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पद दिलं जाणार, याबद्दलच्या सगळ्या चर्चा सुरू आहेत. अद्यापही मुख्यमंत्री पदावर कुठलाही निर्णय झालेला नाहीये. अनेक बैठका सुरू आहेत, अनेक चर्चा सुरू आहेत. या सगळ्यामध्ये वेगवेगळे फॉर्म्युले सुद्धा आता समोर येत आहेत. भाजपकडे मुख्यमंत्री पद राहील आणि eknath shinde असतील किंवा Ajit Pawar असतील हे उपमुख्यमंत्री होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे आता eknath shinde यांना एक वर्ष मुख्यमंत्री करून बाकीच्या वर्ष भाजपचा मुख्यमंत्री राहील असं सुद्धा म्हटलं जात आहे. या सगळ्यामध्ये आता न्यू इंडियन एक्सप्रेसने एक बातमी दिलेली आहे आणि एबीपी माझाने त्याच्यावरनं एक स्टोरी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की eknath shinde यांनी असं म्हटलंय की मला केंद्रात मंत्रिमंडळात कुठलंही मंत्रिपद नकोय, तुम्ही श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री करा आणि मला महायुतीचा समन्वयक म्हणून नेमा, असं या बातमीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे नवीन आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. eknath shinde यांच्या गुगलीमुळे महायुतीमध्ये सुद्धा आता पेच निर्माण झाल्याचं म्हटलं जात आहे. न्यू इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राने या संदर्भातली बातमी दिलेली आहे आणि एबीपी माझाने देखील या संदर्भातली बातमी ही त्यांच्या वेबसाईटवर केलेली आहे. त्यामुळे नेमकं eknath shinde काय म्हणाले आणि हा नेमका पेच कसा निर्माण झालेला आहे हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. मी जसं सुरुवातीला म्हटलं की अजूनही मुख्यमंत्री पदाबाबत कुठलाही निर्णय झालेला नाहीये. भाजपचा मुख्यमंत्री करायचा का eknath shinde यांना मुख्यमंत्री करायचा याच्यामध्येही कुठलाही निर्णय होऊ शकलेला नाहीये. eknath shinde यांचे आमदार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, हे वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा करतायत, होम हवन करतायत आणि एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावे अशी मागणी त्यांच्याकडनं सातत्याने केली जाते आहे. एकनाथ हे तो सेफ है अशा पद्धतीच्या पोस्ट सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं आपण पाहिलं होतं. परंतु काल eknath shinde यांचे आमदार आपण बघितलं तर दीपक केसरकर यांनी माध्यमांसमोर ते आले आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की महायुती याच्या संदर्भातला निर्णय घेतील, दिल्लीतले जे नेतृत्व आहे, दिल्लीतले जे नेते आहेत ते या संदर्भातला निर्णय घेतील आणि जो काही निर्णय असेल तो महायुती पाळेल आणि त्याच्याप्रमाणे पुढे जाईल असं सुद्धा दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे असं म्हटलं जात आहे की eknath shinde आता मुख्यमंत्री पदाच्या रेसमधनं एक पाऊल मागे गेले का अशा चर्चा सुरू झाल्या. त्याच आता एक वृत्त समोर आलंय, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की eknath shinde यांनी महायुतीला सांगितलेलं आहे की तुम्ही श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री करावं. तुम्हाला जर आठवत असेल तर काल रामदास आठवले यांची एक प्रतिक्रिया समोर आली होती आणि रामदास आठवले यांनी असं म्हटलं होतं की eknath shinde यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात यावं, त्यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात सहभागी व्हावं आणि devendra fadnavis यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करावं. आणि जर eknath shinde या सगळ्याला तयार नसतील तर eknath shinde यांना बाजूला ठेवून अजित पवारांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये भाजपने आपला मुख्यमंत्री करावा असं सुद्धा रामदास आठवले म्हटले होते. त्याच्यावर अर्थात eknath shinde यांच्या गटाकडनं प्रतिक्रिया देखील आली होती आणि त्यामध्ये संजय शिरसाट असं म्हणाले होते की रामदास आठवले हे काही मुख्यमंत्री ठरवण्याच्या सगळ्या ज्या बैठकीमध्ये आहेत किंवा त्या नेत्यांमध्ये नाही आहेत, त्यामुळे या संदर्भातला निर्णय हा महायुती घेईल असं सुद्धा शिरसाट म्हणाले होते. हे सगळं जरी असलं तरी सुद्धा आता eknath shinde केंद्रीय मंत्रिमंडळात जाणार का अशा चर्चा सुरू होत्या, परंतु या सगळ्यावर आता या वृत्ताने पडदा टाकलेला आहे आणि eknath shinde यांनी भाजपला सांगितलेलं आहे की मला काही केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्रिपद नको, तुम्ही श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री करा आणि त्याचबरोबर मला महायुतीचा समन्वयक म्हणून नेमा, कारण ही जी निवडणूक आहे ते माझ्या नेतृत्वामध्ये लढल्या गेल्या होत्या. आता खरंच जर श्रीकांत शिंदे यांना जर उपमुख्यमंत्री करायचं झालं तर Ajit Pawar त्यासाठी तयार होतील का? भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये काम करायला तयार होतील का? हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि एक प्रकारे eknath shinde यांनी जी गुगली टाकलेली आहे त्यामुळे भाजपमध्ये सुद्धा पेच निर्माण झालेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार याच्या संदर्भातली जी चर्चा आहे किंवा याच्या संदर्भातला जो निर्णय आहे याच्यासाठी अजून काही वेळ लागण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते आहे. त्याचबरोबर अजून एक थेरी सांगितली जात होती, ती म्हणजे eknath shinde यांचे जे कार्यकर्ते जे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की ह्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत ते eknath shinde यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे eknath shinde यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद द्यावं आणि 2.5 वर्ष हे भाजपने म्हणजे devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पद द्यावं असं सुद्धा एक ऑफर किंवा एक प्रस्ताव हा eknath shinde यांच्या नेत्यांकडनं आमदारांकडनं देण्यात आला होता. दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा आता devendra fadnavis यांना पाठिंबा दिलेला आहे. devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावे अशी अजित पवारांनी त्याला त्या संदर्भातल्या प्रस्तावाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे रामदास कदम जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की अजित पवारांनी हा निर्णय घेतल्यामुळे किंवा अजित पवारांच्या गटाने devendra fadnavis यांना पाठिंबा दिल्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर कुठेतरी कमी झालेली आहे. जर तो असा पाठिंबा दिला नसता तर आमची बार्गेनिंग पॉवर वाढली असती आणि eknath shinde यांना मुख्यमंत्री करा ही जी आमची मागणी आहे ती आम्ही रेटून धरली असती. त्यामुळे आता या नव्या प्रस्तावामुळे, या नव्या समीकरणांमुळे महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या दिशेला जात आहे, याच्यामध्ये नेमके कुठले बदल होत आहेत आणि जर खरंच eknath shinde यांनी असा प्रस्ताव दिला असेल तर भाजप मान्य करणार का आणि श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री करणार का, याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रामधला मुख्यमंत्री कोण होईल, उपमुख्यमंत्री कोण होईल, कशा पद्धतीचं राजकारण असेल हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.